रावेर लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ वळती वसाडी धानोरा येथे आज महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका प्रमुख संजय चोपडे, संभाजी ब्रिगेडचे मा ग्रामपंचायत सदस्य वळती दिलीप कोल्हे, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मा भगवानभाऊ धुळे व समस्त महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व गावकरी मंडळी ने भरभरून प्रतिसाद देत माननीय श्रीराम दादांना खासदार बनवूनच सोडू असा विडा उचलला. नांदुरा माननीय वसंतराव भुसे, उबा ठाकरे गटाचे संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष अमर पाटील, ज्ञानेश्वर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस संदीप पाटील, आशाताई गोळ, गंगूबाई वक्टे, बाळू पाटील, संतोष पाटील, राजेश हाडे व इतर मंडळी हजर होती. महाराष्ट्र दर्शन न्यूज करिता दिलीप कोल्हे, नांदुरा.
असे प्रकारचे आपले श्रीरामदादा पाटील राजकारणी माणूस नाही, सर्वसामान्य आपल्या भागातला निमखेडीतला माणूस आहे आणि तुमच्या आपल्यातला शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस आहे. तुम्ही सर्व लोकांना माझी हातजोड विनंती आहे, येत्या 13 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं आपल्या मतदारसंघात त्यांना लीड द्यायचा आहे आणि या तालुक्याच्या वतीनं, तुमच्या वतीनं मी त्यांना
जंजीर ना कटे तो खुद के पैर काटो, लंगड़ा कर चलो लेकिन स्वाभिमान से चलो. आणि माझा स्वाभिमान अजून जिवंत आहे म्हणून मी भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी पूर्णविराम देऊन राजूभाऊ एकडे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
महाविकास, अरे.
असं म्हणतात की आजची ही परिस्थिती पाहून मला चार ओळी अजून सांगायच्या वाटतात. आजचा हा माहोल पाहून मला पुन्हा एकदा तुमच्या समोर चार ओळी मांडाव्याशा वाटतात की दरवाजे ठोका शोषितांनो, दरवाजे ठोका शोषितांनो, प्रहार करा, जबान खोला आणि व्यवस्थेची तक्रार करा. गावोगावी फिरती आहे मोदी अमित शहाच्या हिटलरांची टोळी. तुम्ही गल्लो गल्लीत राहुल गांधी, शरद पवार साहेबांचे मावळे उभे करा. मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे मला की बा माझा भारतीय जनता पक्षातून काँग्रेसकडे कल का गेला? तुम्ही आजच्या या 24च्या अगोदर 10 वर्ष अगोदर जा तुम्ही. हा तो महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये गुन्हा गोविंदानं 18 पगड जातीचे धर्माचे लोक राहत होते. कोणत्याही प्रकारचा वाद नव्हता, कोणत्याही प्रकारचा कलह नव्हता, एकदम आनंद.